सण असला आपल्या घरामध्ये की काहीतरी घरामध्ये गोड बनतच. तर आज आहे रक्षाबंधन आणि आई आलेली आहे, तर आमच्या चालू आहेत करंजा. जेवण वगैरे बनवून घेतलं आम्ही पहिले आणि मग आता निवांत करंजा करत बसलोय. म्हणजे आता थोड्या वेळात जेवू. आता करंजा होती नाही ऑलमोस्ट पंधरा झाल्या आमच्या, म्हणजे अर्ध्या करून घेतल्यात आम्ही, अर्ध्या करायच्या आहे.
हा, झाले पंधरा तर झाले.
तर पटापट करतोय, दोघी असले की कसं पटकन होतं. प्रीत नाईट करून आलाय त्यामुळे तो झोपलाय. मग थोड्या वेळात त्याला उठवू आम्ही एक सव्वा एकला. तर आज आम्ही रक्षाबंधन कसं साजरं करतोय हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पटापट मी आता करंजा करून घेते. आईला मी इथे पापड असे लाटून देते आणि आई करंजा भरते. साच्यामध्येच करतो कारण की ती डिझाईन पडते ना अशी मस्त, एक साईजच्या अशा सगळ्या होतात, बघायला पण छान वाटतं आणि खायला सुद्धा मजा येते, हे नाही?
हम्म, छान होतात.
साच्यामध्ये बघू शकताय मस्त झाल्यात, अशी डिझाईन पडले. पीठ काय असं जास्त घेतलं नाही आम्ही, थोडंच बनवणार आहोत, हे नाही?
हम्म.
कारण की आपण काय जास्त गोड खात नाही, पण सण आहे म्हणून घरामध्ये काहीतरी गोड हवं असं आईचं म्हणणं आहे.
काहीतरी गोड पाहिजे हो. मग ह्या कशा डब्यात वगैरे नेता येतात ना.
हम्म, बहिणींना देता येतात काहीतरी.
हो, काहीतरी आता माहेर करणार काहीतरी गोड द्यायला लागतं हातामध्ये.
हम्म, तेच आई आल्या आल्याच मला बोलली की काहीतरी घरामध्ये गोड बनवूया. तर चला मग आम्ही घेतल्या करंजा बनवायला पटकन. जास्त काय पीठ नाही, पटकन होती तरी पन्नास होती नाही, है ना?
होतील होतील. हम्म.
ते तळल्यानंतर मस्त असतात एकदम डिझाईन, है ना?
या वीस या वीस वीसक झाल्यात.
हम्म, चला आता मी लाटून घेते. करंजी झाल्या झाल्या लगेच त्याच तेलामध्ये आईने पटकन पापड तळून घेतले जेवणासाठी. मस्त. हे मला ना सुके असे पापड खायला खूप जास्त आवडतात. तांदळाचे आहेत नाही, तांदळाचे आहेत, हे आहेत उडदाचे आहेत आणि हे कोथिंबीरीचे आहेत.
हम्म, तांदळाचे आणि कोथिंबीरचे.
पापड करण्यामध्ये आमच्या एक्सपर्ट आहे काय काय मस्त एकदम खुसखुशीत बनवते.
मग काय.
मला पण शिकलं पाहिजे, तसं जमेल, पण मी अजून प्रयत्न नाही केला स्वतःहून बनवण्याचा कधी. आता आई करून देते मग काय. कसलाच झालाय. करंजा सुद्धा झाल्या आमच्या, या लास्टच्या होत्या शेवटच्या. चला तर जेवण करून घेऊया. जेवायला आज आहे राजमा. पप्पांनी बनवले मस्त राजमाची भाजी. भाजी एक नंबर दिसते. राजमा आणि भात आणि पापड या जेवायला. दुपारचं जेवण आहे, संध्याकाळी काहीतरी वेगळं करू.
चला मंडळी, आम्ही रेडी झालेला आहोत दोघी पण. दीदीने सुद्धा साडी नेसलेली आहे, तर मग मी विचार केला मी सुद्धा साडी नेसते. तर पटकन रेडी झालो. आम्हाला फोटो काढायचे आहेत गार्डनमध्ये. पहिले माझा विचार होता की मी ड्रेस घालणार होते, पण दीदीने साडी लावलं तर मग विचार केला चल आज मी सुद्धा साडी लावते, म्हणजे फोटो मस्त येतील आपले. आणि आमची ओवी गेले जरा बाहेर, त्यामुळे आम्ही तिच्यावर थांबलोय. ती येसपर्यंत आम्ही फोटो काढून घेतोय.
काय मंडळी, झाले का रेडी?
या Yes ready.
अच्छा, बहिणी रेडी झालेल्या आहेत.
आज दोघींनी पण साडी नेसलंय. जरा गार्डन मध्ये फोटो काढायला. केस आम्ही स्ट्रेट केली, पण आमची जरा कुर्ली असल्यामुळे ती परत होता येतच. कसे दिसतोय आम्ही?
छान दिसतंय, एकदम छान दिसतंय दोघी जणी.
आमची रक्षाबंधन एकदम सिंपल असते. मस्त फोटो काढतो, खातो पितो, गप्पा करतो, असं असतं. तर आमची अशी दोन बहिणींची रक्षाबंधन.
आता फोटो सेशन असणार आहे ना?
आता आमचं पहिले फोटो सेशन आहे, त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी. तर आमची ओवी नाही आहे अजून फोटो काढायला, त्याच्यामुळे तुला आम्ही घेते. नाही तर आमची ओवी मस्त फोटो काढते, म्हणजे आमचा डोकाच उडून टाकते. <laughs> तर आम्ही सेल्फी काढतोय आता.
वा.
बरी दिसते का हे? चांगलं वाटतंय सगळं, जरा काहीतरी वेगळं घातलंय जरा. आणि कोण आलंय? नवीन फ्रॉक एकदम. भावानं भेटून आलीस का?
हा.
हा, अवतार बघ. चला राखी बांधायची की नाही मामाला?
बांधायची मी बनवली आहे.
तुम्ही बनवलेस मामासाठी राखी?
आणली का?
नाही, कसं आहे?
मग मावशीसाठी बनवले.
एकच बनवली आम्ही.
एकच मामासाठी नाही, म्हणजे मावशीवर प्रेम आहे वाटतं.
नाही.
हे नवीन फ्रॉक आतून घेतली काय ग?
हा.
गेली गेली.
आता ओवीकडून मला गिफ्ट आलेला आहे.
हा, हा.
ओके, मावशीसाठी स्पेशल, आणि तिने मावशीसाठी राखी सुद्धा बनवलेली आहे.
स्पेशल राखी आहे वा.
ओवीनी मावशीसाठी राखी पहिली वाली तिने हाताने बनवले.
ही वाली आहे.
कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. किती आवड गुड्डी मावशी, मी तुझ्यासाठी राखी बनवले, मी तुझी आरती करीन, ओवाळेन, गिफ्ट पण दिले, दोन वेळा पेढे खाल्लेत मी. बरं वाटतंय. पहिले आम्हाला जेव्हा छोटी होती तेव्हा गाठ नव्हती बांधतायत, आता मात्र परफेक्ट बांधताय ना दीदी?
हम्म.
पहिले नव्हते बांधतायत आम्हाला. आणि आता दीदीकडून गिफ्ट. ओके, thank you.
दीदीकडून एक छोटस गिफ्ट,
अरे ते मामाचं गिफ्ट आहे, ते परत दिलंय मम्माने.
पाया पडू का? नको पाया पडूस, भेटू का?
भेटेस.
हे घे, मला पण.
गळा भेट झालेली आहे.
हा, ए आमची पोरगी पण, आमची ओवी पण भेटते आम्हाला.
ए घे बाबा.
ओके बस,
ओके.
ओके.
आज मावशीवर जामच प्रेम आलंय. ए फोटो काढूया, फोटो काढूया.
एक फोटो कुठे खाली बसून.
खाली इथे बसू. बापरे बापरे, बस बस बस. माझी योगाची मॅट भेटलेली आहे मॅडमना. आता काय विचारूच नका, खेळायला काय तर मॅट हवी. काय ग, आज वस्तीला मावशीकडे
हा. आज आम्ही बघणार नरसिंग बघणार.
नाही? नरसिंगा, नरसिंगा काय
हा बघणार. हा. अं, काय माहिती.
नरसिंहा नाव आहे, नरसिंहा.
हा तेच ते.
तेच ते.
मला हॅरी पॉटर बघायचं होता, मामाने सांगितलं की जे बघूया मग ठीक आहे.
ठीक आहे मामा, बॅक टू वर्क. मामा जाणार आहे आता नाईटला, त्यामुळे आपणच असणार.
हम्म.
आता कशाला जेवायचं आहे ना, कशाला उगाच पाय दमवतेस दीदी? हिचा बघ काय दमणार आहे ही. बघ बघ कशी बोलते, मम्मीला आवाज देऊ नको फक्त बघ.
तर आता आम्ही योगा करणार आहे तुमच्या समोर.
आत्ताच रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे, मस्त ओवाळणी वगैरे केलेली आहे.
संपलेला.
सगळे ओरिजिनल रूपामध्ये, <laughs> सगळेजण त्यांच्या ओरिजिनल रूपामध्ये आलेले आहेत.
मम्मी.
ओवी ओवी किती खुश आहे बघा, एकदाशी मावशीकडे यायला भेटलं. आणि आज मामा पण नाहीये रात्री, म्हणजे काय बोलायलाच नको. मामाची आहे नाईट, त्यामुळे तो रात्री साडेनऊला जाईल कामाला, तो उद्या सकाळी येईल, त्यामुळे आम्ही तिघीच असणार आहोत, है ना?
आम्हाला नर्स.
मज्जा. आणि संडे आहे, मग काय सुट्टी आहे, क्लासला पण सुट्टी. आधीच सांगितले तिने मी जाणार नाही क्लासला, की नाही? मजा आली ना?
आता मी योगा करून दाखवू.
आत्ता कुठे तिला माझी मॅट भेटली ना, त्याच्यावरच तिला योगा करायचंय, असं चाललंय. दिसते बाई.
करून दाखवू दे.
प्रीतच चालू आहे काम, कामामध्ये बिझी.
अरे आजी,
असा आमचा सगळा आवाज असतो.
आजीची भांडी फुटली भांडी.
बस बस, आज ही बहुतेक लवकर झोपणार आहे.
मक्के उकडलेले आहेत. प्रीतला नाईट शिफ्टला मक्के द्यायचे आहेत आणि इकडे बंधुराया मक्के खातायत. आता निघाले, नाईट शिफ्टला निघणार.
चला ड्युटीला.
आणि आपण पिक्चर बघणार अं, नरसिंहा.
कोणता पिक्चर? <laughs>
मामा आम्हाला लावून दे.
मी आहे ना, मी लावते.
आणि नाही तर मग ते ठेवतेस आपण ना मग मोनाकाचं हे बनवू.
मक्का खाणारच तू? सँडविच पण मामाला कामाला द्यायचे डब्बा.
हा.
मामा कामाला चाललाय ना, मग त्याला थोडंसं खायला नको. अरे राहतीन काय चार तरी राहतील याच्यात?
बस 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 तेवढे बस.
अरे तीनच राहिले.
बस झालं की बस झालं.
छोटासा टाकते पण. हा ओके ओके.
आणि हे सगळे आपल्याला ठेवा.
हा चिल चार आपल्याला. ठीक आहे. मामाचा डब्बा रेडी. मामाची बॅग भरली मी.
आम्हाला एवढंच.
मामाला एवढूसाच बस. पाण्याची बॉटल कुठे गेली? हा पाण्याची बॉटल, छत्री, रेनकोट आणि डब्बा. ओके, थोड्या वेळात निघेल तो.
नऊ वाजले. आणि आई आपण बनवूया ना.
काय सँडविच? आता जेवलोय ना, सँडविच खायचं परत?
हा.
मम्मीला विचार तुझ्या, तिला सँडविच हवंय.
मम्मा नाही.
जेवलीस का तू?
हा, मी दोन चपाती खाल्ली.
कधी जेवली? बघू दे.
तरी तिला सँडविच हवंय बघ.
काय ग?
पण पिक्चर चालू झाल्यानंतर. ए मामाला पप्पी दे, चल मामा निघाला. मामा चलो बाय बाय. ए अशी हवेमध्ये हवेमध्ये पप्पी.
चलो चलो चलो, Bye bye.
चलो बाय, सावकाश जा. Light लाव.
चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया ये सावकाश. ती बघ ती बघ मामा चाललाय.
लाग पडशील बाय.
थंडी आली काय समजत नाही.
जा रे, आम्ही आहोत आणि तू चाललास कामाला.
चला एन्जॉय.
बाय. काय
बोल तू.
आत्ता जस्ट मावशी बसली हो, ओवीची भांडी घासून एवढी टोपलावर भांडी घासली आणि लगेच इकडे ऑर्डर आली, गुड्डी मावशी सँडविच बनवून दे. पिक्चर बघायचंय आम्हाला आज सगळ्या मिळून. असे ह्याच्यावर लावते मी कम्प्युटरवर आणि मग पिक्चर बघता बघता तो नाश्ता करायचा. पण पिक्चर तर लावला पण नाही अजून. मी जस्ट बसले इथे, लगेच प्लेट घेऊन आली गुड्डी मावशी, आत्ताच्या आत्ता मला सँडविच बनवून दे. आत्ताच जेवलीस ना तू?
नाही, दोन तास झाले.
तुला माझ्याच हातचं का आवडतं? तुला आवड मग तुला माहिती ना मावशीला जेवण बनवता येत नाही, माहितीये ना?
हा, पण चटर पटर बंद येतं.
म्हणजे चटरपटर मावशीला मस्त बनवता येतं का?
हा.
पप्पी दिली तरच बनवणार. असे ब्लॅकमेल करावं लागतं हो आम्हाला. पण सगळ्यांना रेडी कर पहिले, सगळे पिक्चर बघताना अर्धे झोपतील.
ए तू बघणार आहेस काय? ए बघणार आहेस काय?
पप्पी करी मला. चल ना, चल चल चल.
बघणार आहेस काय? ए बघणार आहेस?
ओवी ओवी सगळ्यांना रेडी करेल पिक्चर बघण्यासाठी जबरदस्तीने हा. आणि पिक्चर दहा मिनिटं पण नाही बघणार, लगेच खायला सुरुवात. चला खाऊ बनवा, असं आमचा कार्टून आहे. तर चला आता बटाट वगैरे उकडत ठेवते आणि तिला पहिले सँडविच बनवून देते. कम्प्युटरवर लावू ना, तर चला पिक्चर बघूया आज.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
Okay, good night.
Good night.
चलो bye bye.
Bye bye.